जुन्या वादाच्या पार्श्वभूमीवर लग्न समारंभादरम्यान वाद झाल्याची घटना बुलढाणा तालुक्यातील कोलवड येथे घडली. या वादात एका तरुणाला धारदार वस्तूमुळे दुखापत झाल्याची माहिती आहे. जखमी तरुणावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेदरम्यान मध्यस्थी करण्यासाठी पुढे आलेल्या आणखी एका व्यक्तीस किरकोळ दुखापत झाली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवण्यात आली असून संबंधित व्यक्तींचा शोध सुरू आहे. संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. बातमीला लाईक करून शेअर करा. धन्यवाद.
नहीं, मगर मैंने टच किया, टच किया.